हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तुरटीचा उपयोग कसा करायचा आणि तुरटीचे काय फायदे आहेत ते बघणार आहोत. बघा, पाणी शुद्ध करण्यासाठी तुरटीचा उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे त्वचेचे सौंदर्य वाढवण्यासाठी सुद्धा तुरटीचा वापर केला जातो. बऱ्याचदा सौंदर्य प्रसाधनांमध्ये तुरटीचा मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे आपल्या केसांच्या जर काही समस्या असतील तर केस गळती कमी करण्यासाठी, केस वाढण्यासाठी किंवा केसांमधील खूप कोंडा झाला असेल तर त्यावरती घरगुती सोपा उपाय म्हणून तुरटीचा वापर नक्कीच करू शकतो. तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे केसांच्या मुळांपर्यंत खोलवरती जाऊन स्काल्प स्वच्छ करण्यास मदत करते. त्याचबरोबर तुरटीमध्ये मॅग्नेशियम सल्फेट असते, हे आपल्याला हेल्दी ठेवते. यासोबतच पांढऱ्या केसांना काळे बनवण्यास मदत करते. तुरटीचा एक लहानसा तुकडा बारीक करून त्याची पावडर बनवा आणि गुलाब पाण्यात मिक्स करून ती पेस्ट केसांना लावून छान मसाज करा आणि दहा मिनिटांनी केस धुवून टाका. हा उपाय आठवड्यातून एक ते दोन वेळा केल्याने पांढरे केस असतील तर ते नाहीसे होतील आणि केस मजबूत आणि काळे होण्यास नक्कीच मदत होईल. कोमट पाण्यामध्ये कंडिशनर आणि तुरटीची पावडर मिक्स करून केसांना लावा आणि हा उपाय आठवड्यातून एक वेळा केला तरी याचा केसांना खूप फायदा होतो. त्याचबरोबर खोबरेल तेलामध्ये चिमूटभर तुरटीची पावडर मिक्स करून ते तेल केसांना लावा आणि छान मसाज करा आणि त्यानंतर अर्धा ते एक तासाने केस धुवून टाका. हा उपाय जरी आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून दोन वेळा केला तरी केस मजबूत होतात आणि केस वाढण्यास नक्कीच मदत होते आणि केस गळतीही कमी होते. पाण्यामध्ये तुरटी घालून केस धुतल्याने केस वाढतात आणि केस गळतीही कमी होते. गरम किंवा थंड पाण्यात तुरटी घालून अंघोळ केल्याने उवांची समस्या असेल तर तीही कमी होते. जर खूप पटकन रिझल्ट हवा असेल तर तुरटी रात्रभर पाण्यात भिजत घाला आणि सकाळी त्या पाण्याने केस स्वच्छ धुवा. केसांमधील कोंडा नाहीसा होईल, उवांची समस्या नाहीशी होईल, स्काल्प स्वच्छ होऊन केस गळती कमी होईल आणि केस वाढण्यास नक्कीच मदत होईल आणि डोक्यातील धूळ आणि मातीसुद्धा साफ होऊन जाते. अशा प्रकारे तुरटीचा घरगुती उपयोग करून तुम्ही केसांची खूप छान प्रकारे निगा राखू शकता.